मला लागलाय खोकला.
आला आला थंडीचा महिना आला आणि या गोड गुलाबी थंड हवेचा झोक्यामध्ये रंगदेवतेला मानाचा मुजरा करून नाट्यरसिकांचा सेवेशी सहर्ष सविनय सादर करीत आहे. खास लोक आग्रहास्तव मौजा हळदी येथे, मौजा हळदी येथे श्री दत्त नाट्यकला मंडळ हळदी यांच्या सौजन्याने एकता नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत. निर्माता ताजुलभाऊ उक्के, सूत्रधार Lekharam Hulke, मुन्नाभाई बीके यांचा दिग्दर्शनानं सजलेलं आणि धनंजय ढवळे यांचा ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं, झाडीपट्टीत गाजत असलेलं उत्कृष्ट बेभान दर्जेदार तीन अंकी नाट्यपुष्प संगीत Thaiman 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 Thaiman.
साजनी बेभान झालो ग मी, साजनी बेभान झालो ग मी. रूप गोजिरे तुझे पाहुनी तुझ्यात हरपून गेलो मी, रूप गोजिरे तुझे पाहुनी तुझ्यात हरपून गेलो मी. साजनी बेभान झालो ग मी, साजनी बेभान झालो ग मी.
शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 ला रात्रो ठीक 10 वाजता मौजा हळदी येथे, मौजा हळदी येथे श्री दिलीप नामदेव बुरांडे यांचे भव्य आवारात बंद शामियानात एकता नाट्यरंगभूमी वडसा निर्मित तीन अंकी नाट्यपुष्प संगीत Thaiman Thaiman या नाटकाचे तिकीट दर आहेत: पहिल्या तीन रांगा रिझर्व, खुर्ची 100 रुपये, स्त्रियांकरिता खुर्ची 80 रुपये आणि लहान मुलांस दरी 50 रुपये. तर चला नाट्यप्रेमी बंधू आणि भगिनींनो, आजच आपली तिकीट बुकिंग करा आणि बघा सहकुटुंब सहपरिवारासह शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 ला मौजा हळदी येथे, मौजा हळदी येथे एकता नाट्यरंगभूमी वडसा निर्मित धनंजय ढवळे लिखित तीन अंकी दर्जेदार नाट्यपुष्प संगीत Thaiman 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 Thaiman.
तू साजणी माझी तू मोहिनी, तू साजणी माझी तू मोहिनी. बहरू लागली तुझी नि माझी हो, प्रेम कहाणी हो, तू साजणी माझी तू मोहिनी, तू साजणी माझी तू मोहिनी.
मौजा हळदी येते, मौजा हळदी येते दिनांक 14 डिसेंबर 2024 रोज शनिवारला रात्रो ठीक 10 वाजता एकता नाट्यरंगभूमी वडसा निर्मित धनंजय ढवळे लिखित 3 अंकी नाट्यपुष्प संगीत थैमान थैमान. या नाटकातील कलावंत cine star Munnabhai BK, cine star Somnath Nagvanshi, master Lekharam Hulke, स्वरबहार निकेश खोबरे, प्राध्यापक Avinash Sahare, comedy king Avinash Waghadhare, master Pradeep Ukke, सिनेतारिका miss Sonal Gorkhe, miss Karishma Bhagyawant, miss Jyoti Raut, miss Snehal आणि हास्य जत्रा फेम सिनेस्टार Kunal Meshram या नाट्य कलावंतांचा संचात कसलेली धनंजय ढवळे लिखित 3 अंकी नाट्य कलाकृती संगीत थैमान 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 थैमान.
तुझे रूप गोजिरे पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन, तुझे रूप गोजिरे पाहुनी सजनी.